वरती जी लेवल आहे रोडची त्यापेक्षा एवढं खाली खोदलेलं आहे. म्हणजे तुम्ही पहा किती रोड खाली घातलेला आहे आणि थोडासा समांतर ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे जास्त चढ उतार नको अशा पद्धतीत रोड ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. खूप दिवसापासून काम चालू आहे आणि 2026 एंडिंगपर्यंत हा रोड पूर्ण व्हावा असं एक त्यांना नोटीस आहे. पाहू आता, भरपूर काम वेगाने चालू आहे, असं नाही की फक्त काढून ठेवलंय. आणि हे काम रात्रंदिवस चालू आहे, म्हणजे असं नाही की फक्त डेला करतात. तर ही सध्याची परिस्थिती आहे अहिल्यानगर कल्याण या महामार्गाची. छोट्या गाड्यांना खूपच त्रास सहन करावा लागतो इकडं. आता आधीसारखा Malshej Ghat राहिलेला नाहीये, खूप बदल झालेला आहे. आणि इकडे पहा तुम्ही, पूर्ण म्हणजे सगळ्याच गोष्टींचा विचार करून करावा लागतो. त्यानंतर वेळ जातोय खूप, म्हणजे रस्त्याचा जर अपडेट असेल तर खूप खराब आहे सध्या रोड, त्याच्यामुळं येताना विचार करा इकडून, नाही तर सरळ आपलं तुम्हाला वर जायचं तर खंडाळा मार्गे जावा तुम्ही, खंडाळा घाट मार्गे. थोडं लांब पडेल पण रस्ता चांगला आहे. भरपूर वाहतूक वाढलेली आहे सध्या या रोडला, त्याच्यामुळे हे फार आधी व्हायला पाहिजे होतं काम, पण आत्ता झालेले आहेत सर्व कामं. असं काहीतरी सगळीकडे तुम्ही पाहिलं तर सगळीकडे खूप खोदून ठेवलेलं आहे.